पिंकीताई अर्थात करिश्मा हगवणे हिचा मित्र निलेश चव्हाण हा वैष्णवीताईच्या बाळाला घेऊन फरार झाला होता. हा चालाख निलेश चव्हाण पकडला गेला तो फक्त नेपाळच्या बॉर्डरवर गेलेल्या अनेक दिवसांपासून त्याने आपल्या बेडरूम आणि मध्ये एसीमध्ये फॅनमध्ये देखील कॅमेरे लावले होते. आपण ऐकलेले आहेतच. जेव्हा त्याच्या पत्नीने त्याचा लॅपटॉप बघितला तेव्हा त्याला लॅपटॉपमध्ये देखील अनेक फोटोज व्हिडिओज फक्त पत्नीसोबतचे नाहीत तर इतर मुलींचे देखील. नेहमी मैत्रिणींच्या गराड्यात असणारा हा निलेश चव्हाण जेव्हा पकडला तेव्हा देखील हा आपल्या मैत्रिणीला घेऊन पळाला होता. म्हणजे जणू ही मैत्रीण आणि निलेश हे एक प्रकरण एकमेकांशी जुळतच आहे. आपला जीव वाचवून पळून जाणारा हा निलेश चव्हाण सापडला देखील या मैत्रिणीच्या लफड्यामुळे. त्याने आपला फोन स्वतःच्या लॉकरमध्ये ठेवला होता आणि तो आपला आपल्या या मैत्रिणीच्या फोनवरून सगळ्यांना संपर्क साधत होता. आपण पोलिसांच्या तावडीत सापडणार नाही असे विचार करणारा तो निलेश चव्हाण त्या मैत्रिणीमुळेच पकडला गेला. सगळ्यात दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. तो ज्या मैत्रिणीसोबत पळून गेला होता ती मैत्रीण एक घटस्फोटी होती. पण त्याने तिचा फायदा करून घेतला होता. तो फक्त आपल्या फायद्यासाठी लॅपटॉपमध्ये अनेक अशा क्लिपा आहेत ज्या त्याच्या पत्नीसोबत आणि इतर अनेक मुलींसोबतचे शरीरसंबंध ठेवण्याच्या आहेत. निलेश चव्हाण हा या जाळ्यात अडकला तो नेमका वैष्णवीच्या बाळामुळे. वैष्णवीच्या नणंदेने बाळाला निलेश चव्हाण याच्याकडे हवाली केले होते. जेव्हा वैष्णवीच्या घरी घरची मंडळी बाळाला नेण्यासाठी त्यांच्या घरी गेले तेव्हा मात्र त्याला बंदुकीचा धाक दाखवून त्यांना तिथून पळून काढायला लावले. त्याला त्याचे श्रेष्ठत्व तिथेच वाटले. पण त्यानंतर मात्र त्याच्यावरती याच गोष्टीमुळे तो तर गुन्ह्याच्या कचाट्यात सापडला, आता आपण पलायन केले पाहिजे या विचाराने त्याने तिथून पळ काढला. सोबत खूप सारी नगद रक्कम ठेवली आणि जर तो कोणत्या बँकेच्या एटीएममधून पैसे काढायला गेला तर कदाचित त्याचा डेस्क केला जाऊ शकतो या गोष्टी गोष्टींची आयडिया त्याला अगोदरच होती. त्यामुळे त्याने आपल्याशी आपल्यापाशी बरीचशी रक्कम ठेवली होती. मोजून मापून खर्च करत होता. राहण्यासाठी सा देखील त्याने साध्यातला साधा लॉज बघायला सुरुवात केली होती. आपला फोन जर आपल्या सोबत असेल तर आपण पकडले जाऊ या भीतीने त्याला आपला फोन देखील लॉकरमध्ये ठेवला होता आणि आपल्यासोबतच आपल्या एका घटस्फोटी मैत्रिणीचा फोन घेत तिच्या फोनवरून इतर सर्वांना संपर्क करून माहिती घेत होता. या मैत्रिणीच्या सोबत त्याने पुणे ते कर्जत आणि कर्जत ते दिल्ली असा प्रवास केला. त्या दरम्यान तो आपल्या या मैत्रिणीचा फोन वापरत होता. एके दिवशी निलेशने निलेश चव्हाण यांना आपल्या एका मित्राला फोन केला. कदाचित त्याला त्या या गोष्टीची कल्पनाच नव्हती की आपले मित्र देखील कदाचित आता पोलिसांच्या राड्यावरती असतील. देखील त्या मित्राच्या फोनवर लक्ष देऊन होते. जसा हा फोन आला तसा तो फोन ट्रेस केला गेला. नंबर जरी अनोळखी असला तरी पोलिसांनी त्याची चौकशी केली जात असे. लोकेशन दिल्लीच मधलं असल्याचं कळलं. त्यात त्यांनी हुशारकी केली ती म्हणजे अगदी दिल्लीवरून आपल्या त्या मैत्रिणीला परत पाठवले. आणि स्वतः मात्र तिथून खाजगी बस पकडून गोरखपूरकडे निघाला. दिल्लीपर्यंतच्या लोकेशनचा आता पोलिसांच्या हाती तर लागलाच होता. त्यामुळे पोलिसांनी तो त्या बसमधून गोरखपूरला जात होता त्या बसचा सीसीटीव्ही देखील चेक केला होता. त्यानंतर त्यांना असे कळले की निलेश चव्हाण हा गोरखपूरवरून नेपाळमध्ये गेला होता. पोलीस नेपाळमध्ये देखील पोहोचले आणि त्यांनी त्याला नेपाळमधील हिटवडा या हॉटेलमधून ताब्यात घेतले. बिचारा निलेश चव्हाण याच्या रंगीलपणामुळे पकडला गेला. निलेशने आणि आणखी एक मोठे काम केले होते ते म्हणजे त्याच्या घरामध्ये पिंकीताई उर्फ करिश्मा आणि हिची आई लता हगवणे यांचा फोन देखील लॉकरमध्ये ठेवला होता. त्याचे लॅपटॉप देखील ताब्यात घेण्यात आला होता. लॅपटॉपमध्ये असणारे सारे लफडे देखील बाहेर येणार आहेत. यात निलेश बाबा आणि करिश्माबाईचे पण लफडे बाहेर येईल. वैष्णवीताईसाठी जितकं माहितीपत्र तिच्या घरात सापडले नाही तितकंही कदाचित आता या लॅपटॉपमध्ये सापडू शकतं. आता इतकं सारे काही लपवून हा माणूस आता पळत फिरत होता. याचा अर्थ हा देखील वैष्णवीताईच्या आत्महत्या प्रकरणामध्ये कुठेतरी फिरताना दिसतो आहे की निलेश चव्हाण याच्या विरोधामध्ये हिंजवडी पोलीस ठाण्यात केस देखील दाखल आहे. बिचाऱ्या बायकोला देखील या नराधमाने सोडले नव्हते. रात्रीचा लाईट बंद करू देत नसे. आता मात्र बायकोसोबतचे देखील आणि व्हिडिओ शूट करत असे. म्हणजे काय म्हणावं या विकृत प्रवृत्तीच्या माणसाला. आता करिश्माबाईचे आणि निलेश चव्हाणचे काय बरं नातं? जो स्वतःच्या बायकोला झाला नाही तो हगवणे कुटुंबाचा एवढा जवळचा कसा काय बरं? याची बायको याला सोडून गेली कारण याच कारणाने.
आम्ही तसं केलं. हगवणे कुटुंबामधील कोणताही महत्त्वाचा निर्णय, भांडण मात्र याच्या सहमतीशिवाय सुटत नव्हती. कारण तो करिश्माबाईचा अगदी जवळचा मित्र होता. या निलेशने स्वतःच्या बायकोची अब्रू वेशीत टांगली होती. हा निलेश हगवणे कुटुंबातील सुनांच्या अब्रूचे धडे देत होता. वैष्णवीताईची हत्या झाली किंवा आता सगळे म्हणतात आत्महत्या केली ते म्हणण्यावरून तो देखील या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार निलेश चव्हाण असला पाहिजे. कारण याने सारे पुरावे लॉकरमध्ये ठेवले आहेत. जरी हगवणे कुटुंबातील सारे जण म्हणत असतील की वैष्णवीने जेव्हा आत्महत्या केली तेव्हा आम्ही तेव्हा घरात कोणी नव्हतं. मग वैष्णवीचं बाळ निलेशकडे आले कसे? म्हणजे एकतर तो अगोदरच तिथे होता अथवा आत्महत्या केल्यानंतर किंवा हत्या केल्यानंतर तिथून तो बाळाला घेऊन पसार झाला असावा. आता निलेश चव्हाण आणि करिश्माबाईचे नेमके कोणते रिलेशन आहे पोलीस तपासात बाहेर येईल. मोबाईल लॉकरमध्ये ठेवून पळून गेलेला हा निलेश चव्हाण आता पोलिसांच्या हाती लागला आहे. त्यामुळे हे सारे पुरावे आता पोलिसांकडे जमा होतील आणि सत्य बाहेर येऊन वैष्णवीताईला न्याय मिळायला मदत होईल. आता तर ती खरोखरच कुणासोबत चॅट करत होती की कोणी तिला तिच्यासोबत फसवले हे देखील बाहेर येणार आहे. विचार करून देखील प्लॅनिंग होत ते देखील समजणार आहे. चारित्र्यहीन आहेस आणि बोलणारी ही पिंकीताई स्वतः मात्र चारित्र्यवान आहे हे देखील आता आपल्याला माहिती पडणारच आहे. तुझी सर्वत्र बदनामी करू असं म्हणत तिच्यावरती मानसिक आणि शारीरिक छळ करणाऱ्या ही हगवणे कुटुंबाला लवकरात लवकर कठोरातील कठोर शिक्षा भोगावीच. वैष्णवीने फक्त हाच विचार केला होता की मी जर माहेरी निघून गेली तर थाटामाटात लग्न करून दिलेली पोरगी पुन्हा माहेरी येऊन लोक काय म्हणतील, समाज काय म्हणतील याचा आई-वडिलांच्या प्रतिष्ठा धुळीला मिळेल, त्यांना लोकांच्या अनेक प्रश्नांना उत्तर द्यावे लागतील याचा विचार करून समोर आलेले संकट सावरत ती दिवस काढत होती. पण शेवटी त्या काळाच्या दिवसांनी तिचा घातच केला. सततच्या या कशाची हे करून पूर्ण झाले. मग वैष्णवीचा छळ कसा पाठ त्यांनी जाणून घेतला होता. बिचारी वैष्णवीच्या जाळ्यात फसली. तिने शशांकसोबत प्रेमविवाह केला पण आपण पसंत केलेल्या मुलासोबत आपण लग्न केले. आता आपण अगदी आनंदित राहू. स्वप्नच स्वप्न राहिले. बापलेकीच्या सुखासाठी सर्व काही पुरवत होता. शशांकच्या कुटुंबाने मात्र त्यांना बुडाशीच खायला बसले होते. जेव्हा दोन कोटींची मागणी केली आणि वैष्णवीच्या वडिलांनी नकार दिला तेव्हा मात्र याच्या पाया तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने वैष्णवीचे शारीरिक मानसिक छळ करायला सुरुवात केली आणि शेवटी तिला अशा टोकाला नेऊन पोचवले की जिथून ती परत येण्याची कधी विचार करू शकत नाही. तिला मृत्यूच्या दारी ढकलले गेले. तिचा त्रास इतका वाढला होता की तिने देखील हाच मार्ग योग्य समजला असा असावा. यासाठी विचार करून पुढील पाऊल उचल उचलावा. एखादी उचललेली चुकीची पाऊल आपल्याला खड्ड्यातच नेऊन जाते. त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मात्र कधीच दिसत नाही. हे नेहमी मुलींनी लक्षात ठेवावं. लग्नाचा निर्णय घेताना शंभर वेळा विचार करा. समोरच्याचा आता आपल्या सोबत चांगला वागतो आहे, लाड करतो, आपल्याला हवं हवं नको ते पाहतो, यापेक्षा आपल्याला आपल्या कठीण काळामध्ये साथ देऊ शकतो का, आपली काळजी घेऊ शकतो का, तपासून पाहणं फार गरजेचं आहे. सर्वात जास्त महत्त्वाचं आहे, शशांककडे वैष्णवीचा वापर फक्त पैशासाठी आणि गरजा पूर्ण करण्यासाठी केला गेला केला. जेव्हा त्याला असे वाटले की आता हिच्याकडून आपल्या गरजा पूर्ण होणार नाहीत तेव्हा त्याने तिचा अतोनात छळ करून तिला मृत्यूच्या दागिन्यात पाठवले दिले. त्यासाठी प्रवृत्त केलेले जे काही आहेत ते देखील आता लवकरात लवकर आपल्यासमोर येणार आहेत. आपण याप्रमाणे आपल्या आपण तिच्या शरीरावरती जखमा आपल्या त्यावरून तर एका सांगितले गेले की या जखमा गेल्या आठ दिवसापासून तिच्यावर होत होत्या. त्यातल्या काही जखमा तर अगदी नवीन होत्या. म्हणजेच यावरून लक्षात येते की आता नेमकं काय झालं होतं, तिला कशा पद्धतीने त्रास दिला गेला किंवा तिच्या अवस्था काय होते हे सांगण्यासाठी आता वैष्णवी ताई तर या जगामध्ये नाही. पण आता मात्र हे नाराधन.